जंतबाधेचं निदान कसं करावं? नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं हॅलो कृषी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत आपल्या जनावरांना जंतबाधा झाली आहे की नाही हे कसं ओळखायचं. गाई म्हशी चरताना सगळ्यात आधी जनावरांना जंताची बाधा झाल्यास कोणती लक्षणं दिसू शकतात हे पाहूयात. चिकट मलप्रवृत्ती. जनावरांना चिकट मलप्रवृत्ती होते. वंध्यत्व आणि गर्भपात. काही वेळा गर्भपात देखील होऊ शकतो. त्वचा आणि केसांची स्थिती. जनावरांची त्वचा कोरडी आणि केस राठ होतात. रक्तक्षय. जनावर रक्तक्षयानं त्रस्त होऊ शकतात. दूध उत्पादन कमी होतं. आतड्यात असणारे जंत इतर अवयवांवर परिणाम करतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि दूध उत्पादन घटतं. शेळ्या मेंढ्यांमध्ये जंत प्रादुर्भाव झाल्यास त्यांच्या लोकरीची आणि मटणाची गुणवत्ता खालावते. जंतांमुळे शेण पातळ होणं हे जंतबाधेचं मुख्य लक्षण आहे. जंत प्रादुर्भावाची तीव्रता जनावरांचं वय, आहार आणि शारीरिक अवस्था यावर अवलंबून असतं. आपल्या जनावराला जंतबाधा झाली की नाही हे जाणून घेण्यासाठी या गोष्टींचं निरीक्षण करा. जनावर व्यवस्थित रवंथ करतंय का, पाणी पितंय का, शेण पातळ झालं का, उभं राहतंय का? तसंच जनावरांच्या शेणाची तपासणी करा. जमिनीवर पडलेल्या शेणाचे चार भाग करून प्रत्येक भागातून दोन ग्रॅम नमुना गोळा करा आणि तो पशुवैद्यकाकडे तपासायला द्या. जंताची तीव्रता जाणून घेण्यासाठी ही तपासणी आवश्यक आहे. अशा जंत प्रादुर्भाव झालेल्या जनावरांना जंताचं औषध दिल्यानंतर हे जंत गठ्ठ्या स्वरूपात जनावरांच्या शेणातून बाहेर पडत असतात. जंतबाधेसाठी वेळोवेळी पशुवैद्यकाचा सल्ला घेत राहा आणि जंताचं औषध योग्य प्रमाणात द्या, कारण ते जनावरांचं आरोग्य आणि उत्पादन क्षमतेसाठी महत्त्वाचं आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जंतबाधित जनावरांमध्ये कोणती लक्षणे दिसतात? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी हॅलो कृषीला फॉलो करा.